नमस्कार मित्रांनो, bandhkaam kamgar योजनेमधून आपल्याला घरगुती भांडीही दिली जातात आणि यामध्ये आपल्याला बांधकाम कामगाराची पावतीसुद्धा लागत असते. तर ही बांधकाम कामगाराची पावती कुठे मिळेल, याचा क्रमांक कुठे मिळणार, ही पावती आपल्या मोबाईलमधून आपल्याला डाउनलोड कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला महा BOCW या वेबसाईटवरती यायचे आहे. यामध्ये आल्यानंतर पहिलीच वेबसाईट आहे महा BOCW या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. तर यामध्ये आपल्याला खाली थोडे स्क्रोल करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला बांधकाम कामगारासाठी भरपूर असे ऑप्शन दाखवणार आहे. यामध्ये कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, आपल्याला जर का नवीन नोंदणी करायची असेल तर यावरती आपण क्लिक करून नोंदणी करू शकतो. तर यामध्ये आपल्याला ही पावती डाउनलोड करण्यासाठी construction worker profile log in या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर असा ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. तर आपण जो आधार नंबर दिला होता रजिस्ट्रेशन करताना आणि जो मोबाईल नंबर दिला होता तो आधार नंबर आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून आपल्याला प्रोसीड फ्रॉम या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP येईल. हा OTP आपल्याला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपण केलेल्या अर्जाची अशी प्रिंट या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा, आपल्याला ॲप्लिकंट नेम म्हणजे आपल्या जे काही रजिस्ट्रेशन केलेल्या व्यक्तीचे आहे ते नाव दाखवणार आहे. त्या व्यक्तीचा या ठिकाणी आपल्याला जन्मतारीख दाखवणार आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता हे ॲप्लिकेशन स्टेटस हे ॲक्सेप्ट झालेलं आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस हे सध्या ॲक्टिव्ह दाखवत आहे. तर यामध्ये जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे आपल्याला लागणार आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपण थोडे खाली स्क्रोल करायचे आहे आणि स्क्रोल करून खाली आपण या ठिकाणी पाहू शकता पेमेंट डिटेल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी आपल्याला प्रिंट कॅश रिसिप्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही आपली प्रिंट आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. यामध्ये ॲप्लिकंटचे नेम यामध्ये दाखवणार आहे. त्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर जो काय आहे तो नंबर, आपण रजिस्ट्रेशन कधी केले होते त्याची तारीख आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर ही प्रिंट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला खाली थोडे स्क्रोल करायचे आहे आणि यामध्ये आपल्याला प्रिंट रिसिप्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्याला ही प्रिंट ही PDFमध्ये आपल्या मोबाईलमध्ये डॉक्युमेंट स्कॅनरमध्ये डाउनलोड होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही प्रिंट डाउनलोड करू शकता. तुम्हाला घरगुती भांड्यासाठी अर्ज करायचा असेल, यामध्ये पेटीसाठी अर्ज करायचा असेल तर या प्रिंटवरील जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.